आंदोलन करणारी भाजपची पिलावळ, Ambadas danve यांनी काढली Fadanvis यांची खरडपट्टी. Ambadas danve यांनी भाजपसोबतच devendra fadanvis यांच्यावर घणाघात केला आहे. याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या घरावर आंदोलन करणारी भाजपची पिलावळ असेही त्यांना म्हटलंय.
काय करणार आहे Fadanvis? आता झालं, लोकसभेला दाखवलं ना, लोकसभेला दाखवलं, राज्याचा मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आता राज्यामध्ये किती नेतृत्व केंद्राचं तुम्हाला किती पद्धतीनं महत्त्व देतं हे सगळ्या जनतेला कळतंय. त्यामुळं devendra fadanvis काही करू शकत नाही स्पष्टपणे, आणि उद्धवजींना तर काहीच करू शकत
दादाजी दादाजी मराठा आरक्षणाचा विरोध Fadanvis चेहरा आपण जर बघितलं तर विरोध होतो. त्यामुळेच त्यांची म्हणजे जी चर्चा सुरू आहे दिल्लीला पाठवण्याची, हे त्याचाच एक भाग आहे.
नाही. देवेंद्रजी फडणवीस हे सातत्यानं मराठा विरोधात भूमिका घेतात स्पष्टपणे. त्यांनीच म्हटलं होतं की भारतीय जनता पार्टीचा DNA हा ओबीसीचा आहे. ठीक आहे, मी काही कोणाची बाजू कोणाचा विरोध करत नाही, परंतु सातत्यानं हे सुस्पष्टपणे होतं की देवेंद्रजी फडणवीस हे मराठा विरोधात भूमिका घेत असतात. एकीकडे सरकारमधले काही लोक त्या बाजूने घेत असताना त्याला छेद देण्याचं काम देवेंद्रजी फडणवीसच करत असतात. आता जे काही इकडे तिकडे 4-2 लोक आंदोलन करतात इकडे तिकडे, हे सगळे भारतीय जनता पार्टीची पिलावळ आहे. प्रत्येकाचं नाव माझ्याकडे आहे आणि मला असं वाटतं अशा पद्धतीनं एक ठीक आहे, मनोज जरांगेंचं एक आंदोलन चालू आहे. या आंदोलनात कुठेतरी भेद करणं, कुठेतरी छेद करणं, मराठ्यामध्ये दुही दाखवणं. मला वाटतं मागच्या वेळेस सुद्धा 2018-19ला मराठ्यांचं आंदोलन अशाच पद्धतीनं devendra fadanvis किंवा भारतीय जनता पार्टीनं वेगवेगळ्या प्रलोभनाच्या माध्यमातून फोडण्याचा प्रयत्न केला होता. त्यात जे लोक आता आंदोलन करतात हे पण लोक होते, मला चांगलं आठवतं, अजून अन्य काही लोक होते, परंतु असा आंदोलनात भेद करत असताना मराठा समाज अशा आंदोलनातला भेद सहन करणार नाही. आणि devendra fadanvis असो भारतीय जनता पार्टीचा एक चेहरा या निमित्तानं समोर येतो.